मी आता एक आरक्षणवर गीत म्हणणार आहे माझा पत्ता मुरलीधर साहेबराव जाधव राहणार भोसा तालुका मानोत जिल्हा परभणी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस तिरुपन बासठ तर आता एका आरक्षण वर गीत मनना रहे।

करमाना त मला गावा मधी मला तुम्हाला मदी एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या मुंबईला जा त्या आधी दरंगे एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंग पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पाटला एकदा मला भेटू द्या जिकडे जाईन तिकडे दरंग पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरंगी पाटलाची चस्तुती जिकडे पाहि तिकडे दरंगी पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरंगी पाटलाची चस्तुती मोठ बरा कर्म सरकारला दा आता लागू नका मराठ्याच्या नादी हो आता लागू नका मराठ्याच्या नादी मुंबईला जाच्या आधी दरांगी पाटला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरांगी पाठला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरांगी पाठला ला एकदा मला भेटू द्या कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामध्ये कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसा मधी काही नोंदी सापडल्या काही नाही गौसल्या काही नोंदी सापडल्या काही नाही गौसल्या बाकीचे गेलती का पाकिस्ताना मदी हो बाकीचे गेल का का पाकिस्तानामधी मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठला एकदा मला भेटू द्या ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रॅली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रॅली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली रॅली जाणार कुठ थेट मुंबईची भेट रॅली जाणार कुठं थेट मुंबईच भेट रॅलीचा ठिकाण मंत्र्याला मधी हो रॅलीचा ठिकाण मंत्र्यालया मधी मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठला एकदा मला भेटू द्या अठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस तिरुपन बासष्ट मुरलीधर शाहिराचा नंबर करा मोबाईल मधी फिट नंबर डायल करा डायल करून ठेवा मला निष्काल देणार कधी हो मला निष्काल देणार कधी मुंबईला जायच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जायच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जायच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या एक मराठा मराठा एक मराठा हा मराठा नमस्कार